नमस्कार मित्रांनो, मी विनोद बांधनकर. मित्रांनो, लाडक्या बहिणींना माहे डिसेंबर व जानेवारीचा हप्ता हा चौदा जानेवारीला त्यांच्या खात्यामध्ये या ठिकाणी जमा होणार आहे अशी चर्चा विविध ठिकाणी चालू होती. परंतु असे चालू असतानाच काँग्रेसने याबाबत निवडणूक आयोगाला एक निवेदन या ठिकाणी पाठवलेले आहे आणि हा हप्ता जमा होण्यासंदर्भात त्यांनी या ठिकाणी आक्षेप घेतलेला आहे. राज्य निवडणूक आयोगाकडे हे निवेदन, काँग्रेसचे हे निवेदन या ठिकाणी आल्यानंतर त्यांनी राज्याच्या मुख्य सचिवांना महत्त्वाच्या सूचना दिल्या आहेत. या योजनेचा हप्ता वितरित करण्याबाबत सरकारने घेतलेल्या निर्णयाबाबत स्पष्टीकरण देण्यात यावे असं निवडणूक आयोगाने मुख्य सचिवांना या ठिकाणी म्हटलेलं आहे. मकर संक्रांतीला लाडक्या बहीण योजनेचे पैसे देण्याबाबत प्रदर्शित बातम्यानंतर वस्तुस्थिती समजून घेण्यासाठी निवडणूक आयोगाने याबाबत सूचना या ठिकाणी सचिवांना केल्या आहेत. आणि या सर्व घडामोडीवर निवडणूक आयोगाने या ठिकाणी काय निर्णय घेतला ते आपण या ठिकाणी बघूया. राज्य निवडणूक आयोगाने याबाबत आणखी एक मोठा निर्णय दिला आहे. लाडकी बहीण योजनेचा लाभ अग्रिम स्वरूपात देण्यास मनाई करण्यात आलेली आहे. या योजनेचा जानेवारी महिन्याचा लाभ देता येणार नाही असं निवडणूक आयोगाने म्हटलेलं आहे. असं असलं तर नियमित किंवा प्रलंबित हप्ता देता येणार असल्यास निवडणूक आयोगाने स्पष्ट केलेले आहे. म्हणजेच निवडणूक आयोगाने या ठिकाणी स्पष्ट सांगितलेले आहे, तुमचा जो नियमित हप्ता असेल किंवा एखादा हप्ता प्रलंबित असेल तर तो तुम्ही या ठिकाणी जमा करू शकता. जसे की तुमचा डिसेंबरचा हप्ता हा नियमित आहे, तसेच तो प्रलंबित सुद्धा आहे, तो तुम्ही या ठिकाणी चौदा तारखेला जमा करू शकता. परंतु माहे जानेवारीचा हप्ता तुम्ही या ठिकाणी जमा करू शकत नाही, कारण हा हप्ता अग्रिम स्वरूपाचा आहे. हा हप्ता तुम्हाला वेळे अगोदर या ठिकाणी जमा करता येणार नाही. अशा प्रकारे लाडक्या बहिणींनो, तुम्हाला चौदा तारखेला सरकारने जर या ठिकाणी माहे डिसेंबरचा हप्ता जर जमा करण्याचे ठरवले तर तो हप्ता तुमच्या खात्यामध्ये या ठिकाणी जमा होईल. परंतु माहे जानेवारीचा हा हप्ता अग्रिम स्वरूपा अग्रिम स्वरूपाचा असल्यामुळे तो या ठिकाणी सरकारला या ठिकाणी जमा करता येणार नाही. त्यामुळे लाडक्या बहिणींना या ठिकाणी माहे डिसेंबरचे पंधराशे रुपये पात्र लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये या ठिकाणी जमा होतील. अशा प्रकारे लाडक्या बहिणींनो, हा होता माहे डिसेंबर व जानेवारीचा हप्ता जमा होण्याबाबतचा निवडणूक आयोगाचा महत्त्वपूर्ण निर्णय. असेच नवनवीन महत्त्वपूर्ण माहिती करता या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपल्या मित्रमंडळींना हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.